राज्य पत्रकार संघाच्या वतीने नगरपालिकेच्या अधिकारी व सफाई महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कोपरगाव यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त कोपरगाव नगरपालिकेच्या महिला अधिकारी, सफाई महिला कर्मचारी व समृद्धी शहर स्तर अंतर्गत बचत गटाच्या महिलांचा राज्य संघटनेचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे व जिल्हा अध्यक्ष सोमनाथ काळे तसेच नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषदेच्या सभागृहात नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल, सहाय्यक रचनाकार अश्विनी पिंगळ, समृद्धी शहर स्तर संघ कोपरगावच्या अध्यक्षा मनीषा ढवळे, आरोग्य विभागाचे सुनील आरणे, नगर परिषदेचे शहर अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव, राज्य पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष जनार्दन जगताप, उपशहराध्यक्ष स्वप्नील कोपरे, तालुका सचिव प्राध्यापक विजय कापसे, शहर संघटक रवी बागडकर, पत्रकार अनिल दीक्षित, अक्षय काळे आदींच्या प्रमुख उपस्थितीत सर्व महिलांचा सन्मानपत्र, गुलाबपुष्प व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे तालुका अध्यक्ष जनार्दन जगताप यांनी करत संघटनेच्या कार्याची माहिती सांगितली. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संघटनेचे तालुका सचिव प्राध्यापक विजय कापसे यांनी केले. तर उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल, सहाय्यक रचनाकार अश्विनी पिंगळ, नगर परिषदेचे शहर अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करत उपस्थित महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देत पत्रकार संघाने राबवलेल्या या अभिनव उपक्रमाचे कौतुक करत आभार व्यक्त केले आहे.
पत्रकार संघटनेचे आभार मानते आणि महिला दिन म्हणजे आठ मार्चला असतो, पण तसं पाहिलं तर महिलांचा दिवसच नाही आहे. त्यामुळे महिला सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप शुभेच्छा देते आणि असंच आपापल्या क्षेत्रात प्रत्येकीने पुढे जावं आणि सर्व सर्व म्हणजे त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना प्रेरणा देत राहावी आणि सपोर्ट करत राहावं, एवढीच एक इच्छा आहे. आणि सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा. Thank you.
प्रसंगी रचना सहाय्यक रश्मी प्रधान, कर निरीक्षक कविता सोनवणे, रोहिणी जाधव, पाणीपुरवठा व स्वच्छता अभियंता रुपाली भालेराव, संगणक अभियंता नेहा मिटके, आस्थापना विभागाच्या रत्नप्रभा अमोलिक, जन्ममृत्यू विभागाच्या मीना कदम, लेखा विभागाच्या प्रचिती गोसावी आदींसह महिला शिपाई, शहरस्तर बचत गटाच्या महिला तसेच नगरपालिकेच्या सफाई कर्मचारी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमास नगरपालिकेचे कार्यालयीन अधीक्षक ज्ञानेश्वर चाकणे, समृद्धी शहरस्तर संघ व्यवस्थापक हर्षा पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी राज्य पत्रकार संघटनेच्या कोपरगाव तालुका व शहर पदाधिकारी सदस्यांनी अथक मेहनत घेतली.